Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो कडे आहे तो एकदम जबरदस्त या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ पण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर इकडे लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा चालाल असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओलाच लागणार VNचं QR code या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा आणि दिसल्या दिसल्या लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवरून VN app download करून ओपन करून घ्यायचे. त्यानंतर ना इथे कोपऱ्यामध्ये एक 3 डॉट आहे, त्या 3 डॉटच्या शेजारी स्कॅनरचं ऑप्शन आहे आणि याच्यावरती क्लिक करून ओनली this टाईमवरती म्हणजे परमिशन अलाव करून कोपऱ्यातल्या अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे मी जो VNचा QR code दिलेला आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचे. त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा आहे ना ऑन करून घ्यायचे. त्यानंतर ना सिलेक्ट केल्यानंतर ना ते डाउनलोडवरती क्लिक करायचे. तर इझिली हा आपली ड्राईव्हचे फोल्डर जे ते ओपन होऊन जाईल. या ड्राईव्हच्या फोल्डरला सुद्धा डाउनलोड करून घ्यायचे. डाउनलोड वरती क्लिक केल्यानंतर ना ही जी फाईल आहे ना टेम्पलेटची फाईल ती डाउनलोड व्हायला इझिली सुरुवात होईल. तर डाउनलोड झाल्या झाल्या आपला जो गॅलरी आहे ना ते गॅलरी ओपन होऊन जाईल. तर आता तुम्ही इथे आपलं इमेज कोणत्याही एक इमेज सिलेक्ट करून रिप्लेसवरती क्लिक करून नेक्स्टवरती क्लिक करायचे. तर इझिली हा व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. ते शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे, व्हिडिओची क्वालिटी वाढवून तर हा व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच आपल्याला VNचे QR codes पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर दिवसाला आपण 1 किंवा 2 VN QR codes देत असतो. तर भेटूया पुढच्या आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र.